नमस्कार मित्रांनो, Techno Atharwa या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, जानेवारी ते मार्च दोन हजार पंचवीस पर्यंतचे पैसे वितरणाचा पुन्हा एक जी आर आलेला आहे आणि या जी आर मध्ये नेमकं काय म्हटलेलं आहे ते याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे, तो पूर्ण बघा तरच आपल्याला कळेल नेमकं आपल्याला पैसे कधी मिळणार. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया तो जी आर. तर बघा मित्रांनो, आजच हा जी आर आलेला आहे आणि या जी आर मध्ये काय म्हटलेलं आहे ते बघूया आपण. केंद्र व राज्य पुरस्कृत विशेष सहाय्य योजनेतील लाभार्थ्यांना अर्थसहाय्याचे वितरण डीबीटी पोर्टलद्वारे करण्याबाबत. तर केंद्र आणि राज्य पुरस्कृत ज्या काही विविध योजना आहे, ज्यामध्ये Sanjay Gandhi Niradhar Yojana आहे, श्रावणबाळ योजना आहे, इंदिरा गांधी वृद्ध पेन्शन योजना आहे, विधवा पेन्शन योजना आहे, तर या सगळ्या योजनांचे जे काही लाभ आहे, अर्थसहाय्य आहे, तर ते डीबीटी पोर्टलद्वारे वितरित करण्याबाबतचा जी आर आलेला आहे. आणि जी आर बघा या ठिकाणी अठरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. तर बरेच जण म्हणत आहे फक्त जी आर येत आहे मात्र पैसे येत नाही. तर मित्रांनो, याच्या अगोदर पण आपल्याला माहित आहे की सात फेब्रुवारीचा जी आर आलेला होता आणि यामध्ये एस बी आय कडे पैसे वर्ग करण्यात आलेले आहे असं सांगण्यात आलेलं होतं. त्यानंतर हा दुसरा जी आर आलेला आहे आणि आता या जी आर मध्ये सांगण्यात आलेलं आहे की जानेवारी ते मार्च पर्यंतचे सगळे पैसे बघा या ठिकाणी, म्हणजे जानेवारी, फेब्रुवारी, मार्च या तीन महिन्याचे पैसे वितरित करण्यासंदर्भातला हा जी आर आहे. तर होऊ शकते सरसकट तीन महिन्याचे एकत्रित पैसे गव्हर्नमेंट या जी आर द्वारे वितरित करू शकणार आहे आणि यासाठीच हा जी आर आलेला आहे. तर या जी आर मध्ये नेमकं अजून काय आहे पुढे तर ते बघूया आपण. तर बघा मित्रांनो, सामाजिक न्याय आणि विशेष सहाय्य विभागांतर्गत राज्य पुरस्कृत Sanjay Gandhi Niradhar Yojana व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती योजना या योजना आणि केंद्र पुरस्कृत इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ निवृत्ती वेतन योजना, इंदिरा गांधी राष्ट्रीय विधवा निवृत्ती वेतन योजना व इंदिरा गांधी राष्ट्रीय दिव्यांग निवृत्ती वेतन योजना या योजना राबवण्यात येत आहेत. तर बघा, या सगळ्या योजना सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागामार्फत राबवल्या जातात. आता माहे डिसेंबर दोन हजार चोवीस पासून राज्य पुरस्कृत योजनांच्या पात्र लाभार्थ्यांना अर्थसहाय्याचे जे काही वितरण आहे तर ते डीबीटी प्रणालीद्वारेच करण्यात येत आहे. राज्य पुरस्कृत योजनांचे माहे जानेवारी ते मार्च दोन हजार पंचवीस चे अर्थसहाय्य डीबीटी द्वारेच वितरित करायचे आहे. तसेच केंद्र पुरस्कृत योजनांचे माहे डिसेंबर दोन हजार चोवीस जानेवारी ते मार्च दोन हजार पंचवीस या महिन्याचे दरमहा अर्थसहाय्य डीबीटी मार्फतच थेट लाभार्थ्यांच्या बँक खात्यात जमा करायचे आहे. त्यासाठी सदर योजना करता स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये उघडण्यात आलेल्या स्वतंत्र योजनानिहाय व बँक खात्यामध्ये निधी वर्ग करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती.
तर बघा मित्रांनो, या ठिकाणी की राज्य पुरस्कृत संजय गांधी निराधार योजना, त्याचबरोबर श्रावणबाळ वृद्ध पेन्शन योजना, त्याचबरोबर जी काही केंद्र पुरस्कृत योजना आहे जसे इंदिरा गांधी राष्ट्रीय दिव्यांग निवृत्ती वेतन योजना, त्यानंतर इंदिरा गांधी राष्ट्रीय विधवा निवृत्ती वेतन योजना, त्याचबरोबर इंदिरा गांधी वृद्धापकाळ निवृत्ती वेतन योजना. तर या योजनांसाठीचा जे काही लाभ आहे तर ते डिसेंबर डिसेंबर दोन हजार चोवीस पासून लाभार्थ्यांच्या खात्यावर डीबीटी मार्फतच जमा करण्यास सांगण्यात आलेले होते आणि याच्या अगोदर त्या संदर्भातला फेब्रुवारी सात फेब्रुवारीचा जी आर होता आणि त्यानुसार आता अगदी जानेवारी पासून ते मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत बघा या ठिकाणी जानेवारी पासून मार्च दोन हजार पंचवीस पर्यंतचे जे काही अर्थसहाय्य आहे तर ते आता डीबीटी मार्फतच लाभार्थ्यांच्या खात्यावर जमा करण्यासंदर्भात या जी आर मध्ये माहिती देण्यात आलेली आहे आणि त्यानुसार हे सगळे पैसे स्टेट बँक ऑफ इंडियाकडे वर्ग करण्यात आलेले आहे. तर यानुसार आता पुढे काय म्हटलेलं आहे ते बघा, अतिशय महत्वाचं पुढे सांगण्यात आलेलं आहे आपल्यासाठी. तर बघा मित्रांनो, राज्य पुरस्कृत संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती योजना या योजनेतील लाभार्थ्यांना डिसेंबर दोन हजार चोवीस पासून अर्थसहाय्याचे वितरण डीबीटी पोर्टलद्वारे करण्यात येत आहे. राज्य पुरस्कृत संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना तसेच केंद्र पुरस्कृत इंदिरा गांधी वृद्धापकाळ निवृत्ती वेतन योजना व इंदिरा गांधी राष्ट्रीय विधवा निवृत्ती पेन्शन योजना, इंदिरा गांधी राष्ट्रीय दिव्यांग निवृत्ती वेतन योजना या योजनेतील लाभार्थ्यांना मार्च दोन हजार पंचवीस पर्यंतचे अर्थसहाय्य डीबीटी पोर्टलद्वारे थेट त्यांच्या बँक खात्यात जमा करण्यासाठी सदरहू योजनेकरता स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये उघडण्यात आलेल्या स्वतंत्र योजनानिहाय बँक खात्यामध्ये पुढील तक्त्यात नमूद केल्याप्रमाणे निधी वर्ग करण्यास शासन नियमाद्वारे मान्यता देण्यात येत आहे. तर वेगवेगळ्या पैशाचे जे काही वितरण आहे तर ते करण्यासाठी स्टेट बँक ऑफ इंडियाकडे हा निधी वर्ग करण्यात आलेला आहे आणि त्यानुसार खाली वेगवेगळ्या योजना पण देण्यात आलेल्या आहे बघा या ठिकाणी. आणि त्यानुसार या योजनांसाठी लागणारे जे काही पैसे आहेत तर त्याचं वितरण अशा प्रकारे असणार आहे. तर यामध्ये संजय गांधी निराधार योजना आहे, श्रावणबाळ योजना आहे, त्याचबरोबर इतर केंद्र पुरस्कृत इंदिरा गांधी वृद्ध पेन्शन योजना, विधवा पेन्शन योजना आणि दिव्यांग पेन्शन योजना, तर याचा सुद्धा समावेश या ठिकाणी आपल्याला दिसून येईल. तर ही सगळी रक्कम या ठिकाणी बघा नमूद करण्यात आलेली आहे. आणि आता हा जो काही निधी आहे तर तो योजना वाईज एस बी आय कडे वर्ग करण्यात आलेला आहे, वर्ग करण्यात आलेला आहे. आणि यानुसार आता आपल्या खात्यावर वित्त विभागाच्या परवानगीने हे पैसे खात्यावर जमा केले जाणार आहे. तर याबाबतचा महत्वाचा जी आर आहे. तर मित्रांनो, मला माहित आहे की अनेक जी आर बघून आपण कंटाळलेले आहेत, आपल्या खात्यावर हे पैसे जमा होत नाही, परंतु आता हा निश्चित पैसे जमा होण्याचा जी आर आहे आणि जी आर पब्लिश झाल्यानंतर येत्या चार ते पाच दिवसामध्ये आपल्या खात्यावर या योजनेचे पैसे जमा होतात आणि अर्थात हे पैसे तीन महिन्याचे असणार आहे, जानेवारी, फेब्रुवारी आणि मार्च. अगदी मार्च एंडिंग पर्यंत आपल्याला हे सगळे पैसे मिळून जाणार आहे आणि हे पैसे चार ते पाच दिवसात आता आपल्या खात्यावर जमा होणार आहे. त्यामुळे आता चिंता करू नका, काळजी करू नका. काही वेळेस जी आर येतात परंतु पैसे मिळत नाही, त्यामुळे आपल्याला त्रास होतो, निराशा येते, परंतु आपल्याकडे दुसरा पर्याय पण नाही, कारण शेवटी पैसे वितरित करण्याचं काम हे गव्हर्नमेंटकडे आहे आणि गव्हर्नमेंट जी आर नुसारच पैसे वितरित करत असते. त्यामुळे मित्रांनो, आता फक्त आपल्याला काय करावं लागेल, वाट बघावी लागेल, वेट करावी लागेल आणि येत्या चार ते पाच दिवसामध्ये आपल्या खात्यावर आता या योजनेचे पैसे जमा होऊन जातील. तर मित्रांनो, एवढंच होतं या व्हिडिओमध्ये. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.